Shiv Sena India महाविकास आघाडीचे sindhudurg रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत यांचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्ते गावोगावी फिरतायत. sindhudurg जिल्ह्यात कडाक्याचं ऊन असून अंगाची लाही लाही होत असताना, घामाच्या धारा वाहत असताना देखील कार्यकर्ते याची पर्वा न करता आणि एक रुपयाचीही अपेक्षा न बाळगता मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रचार करतायत. sindhudurg त दहशत निर्माण करणाऱ्यांना या निवडणुकीत कायमचं हद्दपार करून खासदार विनायक राऊत यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. हेच निष्ठावंत शिवसैनिकांचं शिवसेनेवर आणि उद्धव साहेबांवर असलेलं प्रेम आहे आणि निष्ठावंत शिवसैनिक हीच शिवसेनेची ताकद आहे. आमदार वैभव नाईक हे देखील शिवसैनिकांसोबत प्रचारात उतरून त्यांचं मनोबल वाढवत आहेत. Bureau news, Kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.